राष्ट्र उभारणीत मोलाचे योगदान देणाऱ्या पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या नावाने काम करणारी पंडित दीनदयाळ पतसंस्था कायम वेगवेगळे उपयुक्त उपक्रम राबवत असते, असे पद्मश्री पोपटराव पवार म्हणाले. अहमदनगरचे नामांतर पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर करण्याचा ठराव नुकताच जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ आणि मनपा आयुक्त पंकज जावळे यांनी केला. याबद्दल नगरच्या पंडित दीनदयाळ सहकारी पतसंस्थेच्या वतीने पद्मश्री पोपटराव पवार यांच्या हस्ते मनपा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पंडित दीनदयाळ पतसंस्थेचे चेअरमन वसंत लोढा, मानद सचिव विकास पाथरकर, व्हाईस चेअरमन सुधीर पगारिया, मनपा अतिरिक्त आयुक्त प्रदीप पठारे, आस्थापना प्रमुख मेहर लहारे आदींसह विविध क्षेत्रातील नागरिक, पतसंस्थेचे संचालक आणि कर्मचारी उपस्थित होते. नगरची झालेली दुरावस्था दूर करण्यासाठी प्रशासनाने पुढाकार घ्यावा आणि यासाठी पोपटराव पवार यांनी मार्गदर्शन करावे, असे प्रास्ताविकात बोलताना वसंत लोढा म्हणाले. यावेळी संचालक निलेश लोढा, बाबासाहेब साठे, शैला चंगेडे यांच्यासह राजकुमार जोशी, तुषार पोटे, संजय वल्लाकट्टी, बाळासाहेब भुजबळ, व्यवस्थापक निलेश लाटे आणि उपव्यवस्थापक सुखदेव दरेकर उपस्थित होते.
कार्यक्रमाचे प्रमुख, आपल्या जिल्ह्याचं भूषण पद्मश्री पोपटरावजी पवार, ज्यांनी दोन दिवसापूर्वी नगर शहराचं नामकरण पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर करण्याचा जो ठराव महापालिकेकडनं गेले एक वर्ष प्रलंबित होता, तो ठराव ज्यांनी केला असे महापालिकेचे कार्यक्षम आयुक्त माननीय डॉक्टर पंकज जावळे, या ठरावाबरोबर त्यांची जी कमिटी होती त्या कमिटीचे श्री लहारे साहेब, बाकीचे पण उपायुक्त, अतिरिक्त आयुक्त, लेखाधिकारी ह्या सगळ्यांनी हा ठराव केलेला आहे. तेव्हा आपण आज या निमित्तानं दुग्ध शर्करा योग जो म्हणतो आपण, एकीकडं नामांतर केलं म्हणून माननीय जावळे साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी, त्याचबरोबर जिल्हाधिकारी यांचा आपण सन्मान या ठिकाणी करणार आहोत. आणि त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये प्रथमच हा उपक्रम फक्त गुजरातमधल्या साबरखेडा ह्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी बाल बचत ठेव योजना बँक म्हणून त्या ठिकाणी सुरू झालेली आहे. महाराष्ट्रात नाही, देशात कुठेही नाही. त्या भागातले केंद्रीय मंत्री रुपालाजी यांनी संसदेत हा विषय मांडला किंवा आमच्या भागामध्ये अशा अशा पद्धतीनं आम्ही ही मुलांसाठी ही बँक सुरू केलेली आहे. ती ॲक्च्युली बँक आहे. जवळपास त्यांच्या पंचवीस ते तीस कोटी ठेवी झालेली आहे या माध्यमातून. आणि पहिले एक वर्षापासून तर अठरा वर्षापर्यंतच्या मुलांना, म्हणजे पहिली ते पाचवीपर्यंतच्या सहावीपर्यंतच्या मुलांना याचा सभासद करून घेतात. वयाच्या अठराव्या वर्षी व्याजासह याच्यातली जी काही रक्कम असेल ती रक्कम मग त्या विद्यार्थ्याच्या भविष्याच्या दृष्टिकोनातनं, त्याला उद्या शैक्षणिक दृष्टिकोनातनं इंजिनियर व्हायचंय, डॉक्टर व्हायचंय किंवा अजून काही व्हायचंय, त्याच्याकरता ही रक्कम पुढं त्याला उपयोगी पडणार. व्यावसायिक असेल तर त्याला व्यवसायाला ही रक्कम पुढं प-, उपयोगी पडणार.
ठराव आम्ही शासनास सादर केला आहे, त्याबद्दल आमचा इथं सत्कार केला जातो. वस्तुतः ही सत्काराची गोष्टच नाही, कारण दैनंदिन प्रशासकीय कामकाज करणंच हीच प्रशासनाची जबाबदारी असते, तीच आम्ही पार पाडलेली आहे. आणि इथून पुढील काळात देखील ज्या पद्धतीने वसंत शेटजीने आपल्याला सांगितलं की शहरामधील बऱ्याचशा समस्या कमी झालेल्या आहेत, परंतु बऱ्याचशा आहेत, त्या कमी करण्यासाठी प्रशासनाने ठोस पाऊल उचललं पाहिजे. निश्चितच आपल्या सर्वांच्या सहकार्यातून आपण बरेचसे ठोस पावलं उचलत आहोत आणि उचलत राहणार आहोत, जेणेकरून नागरिकांना नागरी सुविधा ह्या सुलभपणे कशा प्राप्त होतील यासाठी आम्ही आमचे प्रशासन सतत कार्यशील राहील. व मी एवढी आपल्या सर्वांना ग्वाही देतो की यापुढील कालावधीमध्ये सर्व माजी लोकप्रतिनिधी असतील, हं, लोकप्रतिनिधी, आजी लोकप्रतिनिधी या सर्वांच्या सहकार्यातून व सर्व पदाधिकाऱ्यांच्या व नागरिकांच्या सह सहकार्यातून नक्कीच आपण ह्या शहराला एक सुंदर असं रूप देऊ, एवढं मी या ठिकाणी बोलतो. व आपली जी बचत योजना आहे त्या बचत योजनेसाठी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या नावाने झालेले नामकरण, त्या निमित्ताने ज्यांचं योगदान आहे ते आपल्या महानगरपालिकेचे आयुक्त श्रीयुत पंकजी जावळे साहेब, त्यांना ज्यांनी फाईल जोरजोरात खरं तर मदत केली, पठारे साहेब असतील, लाडे साहेब असतील, त्यांची पूर्ण टीम आणि त्याचबरोबर इथे अनिलजी सबलोक असतील आणि काही सत्कारही आपण या ठिकाणी केलेले आहेत. म्हणून प्रस प्रथमतः मी या ठिकाणी वसंत शेठ, सुधीरजी आणि आपल्या सर्वांचे पाचरकर साहेबांचे मनापासून अभिनंदन करतो की नेहमीच वेगवेगळे उपक्रम आपण आपल्या दीनदयाळ पतसंस्थेच्या माध्यमातून करत असतात.
आणि कालच ठराव झाला परवा आणि लगेच तेवढ्या तातडीने सत्काराचं आयोजन केलं, कारण जिल्हाधिकारी साहेबांना थोडं ऑनलाईन व्ही सी असल्यामुळे मंत्रालय असल्यामुळे त्यांचा फोनही झाला की साहेबांना येता आलं नाही. परंतु आपण तातडीने सर्वांनी, कारण ज्यांच्या नावाने हे पतसंस्था आहे त्यांचं या राष्ट्राच्या उभारणीतलं एक मोठं योगदान आहे आणि त्या नावाला साजे साजेल अशा प्रकारचा निर्णय आपण या ठिकाणी घेऊन सत्कारही केलेला आहे. पण एक आहे, हे करत असतानाच अहिल्यादेवींच्या नावाने नामकरण होतं आणि वसंत शेठचा फोन आल्यामुळं फक्त मी त्यामुळं आलो, तर खूप व्यस्त धावपळ होतीच. पण ज्या मातेने या देशामध्ये सर्वात मोठं कार्य केलंय ते पुण्यकाम म्हणजे पाण्याचं आहे. आणि म्हणून पाण्यामध्ये चोवीस सती घरातून जाताना पाहिल्या, इंग्रज पाठीशी लागला, स्वकीयांची कटकारस्थानं, पती गेलाय, मुलगा गेलाय, अशा अवस्थेमध्ये या राष्ट्राला उभं करत असताना त्यांनी काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत आणि मुंबईपासून कलकत्त्यापर्यंत, आपण फक्त पाहतो की त्यांनी मंदिरं बांधले, पण एक लक्षात घ्या, मंदिरं तर होतेच, पण सगळ्यात मोठं पुण्य का म्हणलं जातं त्याला मूळ कारण आहे पाणी. कुठेही जा घाट आणि बारवा अहिल्यादेवीं इतकं मोठं काम दुष्काळ निवारणाचं या देशामध्ये सर्वात मोठं काम त्यांनी केलेलं आहे. म्हणून त्यांच्या नावाने नामकरण होतंय, सत्कारही तुम्ही करताय, पण लक्षात घ्या आता नैतिक जबाबदारी वाढलेली आहे. निव्वळ नामकरण होऊन बातम्या येतील पण समस्या सुटणार नाही, लक्षात ठेवा. कारण त्यांचं असलेलं पाण्यातलं योगदान आणि नगर शहरात असलेलं पाण्याचं व्यवस्थापन याचा मेळ घालण्याची जबाबदारी आता सर्वांना आलेली, बरोबर आहे. आणि हे जर केलं तर त्यांच्या नामकरणाला अर्थ आहे असं माझं प्रामाणिक मत आहे. कारण प्रत्येक राष्ट्रपुरुष हा राष्ट्रासाठी आणि समाजाच्या समस्येसाठी जन्माला आला होता. आयुष्य त्यांनी आपलं राष्ट्रासाठी आणि समाजासाठी अर्पण केलं होतं. आणि मूळ राष्ट्र तेव्हाच उभं राहतं ज्यावेळी या राष्ट्रातील सर्वसामान्य नागरिकाला त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवून आनंदी दिशा देतो आपण, त्याच वेळेस त्याचं पुण्य आपल्याला मिळत असतं. आणि म्हणून नगरमध्ये बहात्तरच्या दुष्काळात दुष्काळ पडला त्यावेळी आयुर्वेदच्या कोपऱ्याच्या विहिरीचं पाणी माळेवाड्यातले नगरचे लोक पिलेले आहेत. सुधीर, चुकीचं आहे, बरोबर आहे. म्हणजे बहात्तर ते आता तेवीस, म्हणजे हे तेवीस वर्ष आणि ते अठ्याहत्तर, बरोबर आहे का? बहात्तर आणि किती होतं शंभर म्हणजे सत्तर तीन आडो किती चाळीस, म्हणजे चाळीस एवढ्या कालखंडामध्ये सिनेच्या पाण्याचं काय झालं?
भिंगार नाल्याचं पाण्याचं काय झालं? आणि देशातल्या ज्यावेळेस सगळे तज्ज्ञ हे, हे सांगतात की ज्या वेळेस नद्या व्हायच्या बंद होत्या, कारण आता नद्या राहिल्याच नाही, कारण ज्यामध्ये पाण्यामध्ये ऑक्सिजनचा कंटेंट नसतो ते डेड वॉटर असतं. आणि आता आपण सगळेजण डेड वॉटर त्याला नद्या म्हणत असतो. आणि म्हणून आता पुन्हा दोन नाले जे आहेत, सीना नाला आणि भिंगार नाला, याला ज्यावेळेस स्वच्छ प्रवाही करू आपण त्याच वेळेस पुण्यश्लोक अहिल्या देवींचं नावाने नामकरण झालं असं नगरकर म्हणते. आणि तेवढ्या एकाच गोष्टीसाठी मी आज या ठिकाणी आलेलो आहे, बरोबर आहे. म्हणून पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आदरणीय डॉक्टर पंकज जावळे साहेबांना, पठारे साहेबांना, लाडे साहेबांना, कारण हे काय एवढ्या सोप्या गोष्टी नाही. कशा प्रकारचे टेन्शन तुमच्या असेल हे तुम्हालाही माहिती, पण शेवटी आदेश वरून आल्यानंतर प्रशासनाला नाही म्हणता येत नाही. मग वर्षभर तुम्ही सांगितलं वसंत शेठ की वर्ष झालं होतं, पण त्याला योग यावा लागतो. साडेपाचशे वर्षानंतर योग आला आणि रामाचं आगमन झालं, बरोबर आहे. म्हणून एक हे तो योग आत्ता आला आणि म्हणून हेही नामकरण झालं. खरं म्हणजे एक चांगला साक्षीदार व्हायला मिळतं या नामकरणाचा मलाही, कारण अयोध्येला एकवीस बावीस तेवीस मी तिथे होतो, ती गोष्ट जवळून पाहिली. आणि म्हणून आता मी बोलताना सांगतो का रामराज्या रामाचं येणं झालंय आता, पण रामराज्य तेव्हाच येईल जेव्हा आज आहे त्या सगळ्या समस्या सुटतील. आणि त्या सोडवण्यासाठी सर्वांची नैतिक जबाबदारी आता वाढलेली आहे. ज्यावेळी कुठलंही मोठं काम होतं त्यावेळी आपली नैतिक जबाबदारी वाढत असते. कारण जगाच्या पाठीवर त्रेतायुगामध्ये सर्वात आनंदी देशात कुठलं होतं का रामराज्य होतं. वाद नाही, विवाद नाही, तंटे नाही, भांडणं नाही, रिझर्वेशन नाही, आरक्षण नाही, निवडणुका भानगड काहीच संघर्ष नव्हता. आणि रामाचं रामराज्य कसं होतं, लक्ष्मणाला बाण लागला म्हणून मारुती रायाने द्रोणागिरी आणला, म्हणजे आयुर्वेदाचा जन्म तेव्हा झाला होता, लक्षात ठेवा. योगा त्यावेळेस होता आणि म्हणून सर्वात जास्त आयुष्यमान हे रामराज्यामध्ये होतं. आणि रामराज्य ज्यावेळेस नावेतून नदी ओलांडून जायचं होतं श्रीरंग, त्यावेळेस केवट नावाचा कोळी होता का ज्यांनी रामाला त्या तीरावर नेऊन सोडलं. चित्रकूट नंतर सगळा मोठा झालेला प्रवास त्यांचा, मग जटायू पक्षी होता, ती गिलहरी एक छोटा प्राणी होता, मग हे छोटे छोटे माणसं होती.
आणि सर्वात महत्त्वाचं शबरी ही भिल्लीण होती, म्हणजे आदिवासी जनजमाती सर्वांना घेऊन, वडामध्ये राहणारी माणसं घेऊन आणि सर्वसामान्य वानराला घेऊन रामराज्य आलंय, लक्षात ठेवा. मग रामराज्य तेव्हाच येईल आता जेव्हा ग्राम स्वराज्य स्वावलंबी गाव होते, आणि स्वावलंबी गाव झाले तरच आपली सगळी शहरं सुरक्षित राहतील, नाही तर गावात काही नाही. म्हणून आशियाई खंडातली सर्वात मोठी झोपडपट्टी होती कुठली? धारावी. आता प्रत्येक शहर धारावीत कन्वर्ट होत आहे. का की जे गावात देणं गरजेचं ते दिलं नाही आणि त्याचा परिणाम गावातली माणसं शहराकडे पळाले आणि शहराचे आउटलेट सगळे ब्लॉक झाले. त्याच्यामुळं चेन्नईपासून तर मुंबईच्या मिठी नदीपर्यंत आणि क कलकत्ता सगळंच पहा, सगळं पाण्याखाली गेलं. त्याला मूळ कारण शहरातले जे आउटलेट आहे रेल्वे लाईनच्या कडेने, रोडच्या कडेने सगळ्या गरिबांच्या झोपड्या उभ्या राहिल्या. आणि म्हणून भविष्यकाळ जो आहे तो आपण आनंद सोहळे साजरे करतो या सगळ्या गोष्टीचे, पण तेवढी जबाबदारी घेऊन.
नागरी सहकारी पतसंस्था व पंडित दीनदयाळ परिवाराच्या वतीनं नामांतराचा जो महानगरपालिकेने ठराव केला तर त्या आयुक्त आणि त्यांच्या टीमचा सन्मान करणं हे आपलं कर्तव्य होतं. आणि म्हणून आज आम्ही गेल्या एक वर्षापासून शासनानं महापालिकेला कळवलं होतं किंवा नामांतर पुण्यश्लोक अहिल्याबाई अहिल्यादेवी होळकर नगर असं नामांकरणाचा ठराव महानगरपालिकेने करून द्यावा. त्या बाबतीतलं एक वर्षापूर्वी महापालिकेने प-, सरकारनं पाठवलं होतं, परंतु अद्यापर्यंत ते झालं नाही. मान्य जिल्हाधिकारी साहेबांना शासनाचं तातडीनं हा ठराव करून आम्हाला द्या. महापालिका आता प्रशासकीय अवस्थेत आहे, लोकल बॉडी त्या ठिकाणी नाही आहे. तेव्हा महापालिकेचे आयुक्त मान्य पंकजी जावळे आणि त्यांची संपूर्ण टीम, उपायुक्त, अतिरिक्त आयुक्त, लेखापाल, कराचे अधिकारी अशा सर्व अधिकाऱ्यांनी त्यांची जी समिती आहे त्या समितीनं अर्ध्या तासाच्या आत तो ठराव करून मान्य जिल्हाधिकाऱ्यांकडे दिला. जिल्हाधिकाऱ्यांनी तो ठराव शासनाकडे पाठवला आणि म्हणून या ठिकाणी त्यांचा सन्मान करणं महत्त्वाचं होतं. इतक्या तातडीनं चांगल्या पद्धतीनं हा ठराव पाठवून बहुतेक ह्या लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्या अगोदरच हे नामांतर होण्याची शक्यता यामुळे मोठ्या प्रमाणात निर्माण झालेली आहे. हा एक चांगला निर्णय आहे, नगरकरांच्या दृष्टीनं आपल्या अस्मितेचा निर्णय आहे. ज्या ज्या अहिल्याबाई होळकर यांनी संपूर्ण देश देशामध्ये आपलं नाव त्यांनी नेलं, त्यांचं जन्मस्थळ हे नगर शहरा नगर जिल्ह्यातलं चौंडी हे गाव आहे. आणि म्हणून आपल्या सर्व नगरकरांना अभिमान वाटावा असं काम आज महापालिकेच्या आयुक्तांनी त्यांच्या सर्व टीमने केलेलं आहे. आणि म्हणून त्यांचा सन्मान आम्ही पंडित दीनदयाळ परिवार आणि पंडित दीनदयाळ पतसंस्थेच्या वतीनं माननीय पोपटरावजी पवार यांच्या शुभ हस्ते आम्ही तो त्यांचा सन्मान केला. त्याचबरोबर पतसंस्थेनं अजून एक नाविन्यपूर्ण उपक्रम आम्ही सुरू केलेला आहे, तो म्हणजे प-, दीनदयाळ बाळ गोपाळ बचत ठेव योजना. लहान लहान मुलं वयाच्या एक वर्षापासून तर वयाच्या अकरा वर्षापर्यंतच्या मुलांना ह्या दीनदयाळ बाल गोपाळ बचत ठेव योजनेचं सभासद हो, अ, त्यांना केलं जातं. आणि ह्या माध्यमातनं ह्या लहान मुलांना जे खाऊचे पैसे मिळतात, हे खाऊचे पैसे जातात कुठं? काहीतरी कुरमुरे, कुरकुरे किंवा चॉकलेट अशा पद्धतीनं त्याच्यामध्ये हा पैसा जातो आणि त्यामुळं त्या मुलांना त्या पुढं भविष्यामध्ये हे लहानपणी असे विविध जे खाण्यामुळं त्याचे फार मोठे परिणाम होतात, तेव्हा त्यांना बचतीची सवय लागावी म्हणून या ठिकाणी आम्ही पंडित दीनदयाळ बा-, बाल बचत ठेव योजनेच्या माध्यमातनं ही तिजोरी त्या मुलांना आत्ता देण्या, देण्यात आलेली आहे. आणि त्या माध्यमातनं दर महिन्याला दहा तारखेला संस्थेचा माणूस त्या ठिकाणी जाऊन महिन्याभरातली जी काही रक्कम त्यांचे जमा झालेली ती या ठिकाणी त्यांच्या खात्यात जमा होणार आणि अशा पद्धतीनं वयाच्या अठराव्या वर्षी ही रक्कम त्यांना मिळणार आहे. याचं जे व्याजदर आहे हे सहा टक्के व्याजदर आहे आणि वयाच्या अठराव्या वर्षी मुलाला इंजिनियर व्हायचंय, एखाद्याला डॉक्टर व्हायचंय, एखाद्याला व्यवसाय उद्योगपती व्हायचंय, मुलीचा लग्नाचा विषय आहे, ह्या सगळ्या ही मोठी रक्कम त्या ठिकाणी त्यांना भविष्यात वयाच्या अठरा वर्षी मिळणार आहे. म्हणून एक चांगली योजना आज महाराष्ट्रामध्ये पंडित दीनदयाळ पतसंस्थेनं प्रथमच ही सुरू केलेली आहे आणि त्याचा शुभारंभ पद्मश्री पोपटराव पवारांच्या हस्ते आज करण्यात आलेला आहे. आणि मोठ्या प्रमाणात आज या संस्थेचे जवळपास सव्वाशेपेक्षा जास्त बाळ गोपाळ याचे सदस्य झालेले आहेत आणि भविष्यामध्ये नगर शहरातल्या सर्व शाळेतल्या विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी या सगळ्यांनी या बाळ गोपाळ बचत ठेव योजनेमध्ये सहभागी व्हावं असं आवाहन मी या निमित्तानं करीत आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.